तर नक्की लांडगा कोण आणि लांडग्याने शिकार कोणाची केली, चला पाहूया. सो हा जो टास्क आहे तो लांडग्याचा टास्क आहे आणि रुचिताला तर तेच पाहिजे होतं की ती कधी मैदानात उतरते, कारण तिला तिची मर्दानी पैलवानी दाखवायची होती. आणि जेव्हा हा जो टास्क चालू झाला तेव्हा Ruchita खेळली तर खूप चांगली आहे. ती बोलते हात नाही लावायचा, हात नाही लावायचा, पण Karan बोललं प्रोटेक्ट तर करणार ना, बरोबर आहे ना. तू लेडीज इथं बघा, Bigg Boss Marathi bigg Boss मध्ये आहे ना, किंवा कुठल्याही बिग बॉसमध्ये लेडीज विक्टीम कार्ड असं प्ले नाही करू शकत, म्हणजे वुमन विक्टीम कार्ड असं प्ले नाही करू शकत. सो थोडाफार हात वगैरे लागतो, कुठलंही कोणी म्हणजे खेचू शकतो, असं प्रॉपर एकदम एकदम असं कसंही हात नाही लावू शकत, मी बोलत आहे. पण इथं गर्ल्स विक्टीम कार्ड खेळू नाही शकत मराठी बिग बॉसमध्ये. सो तो पण स्वतःला प्रोटेक्ट करतोय, तो थोडी ती एकदम अशी रानटीवाणी खेळत आहे, स्वतः कुठेही हात टाकत आहे. म्हणजे संचालक आहे दिव्या, बरोबर, आणि खाली पडलेला जो कापूस आहे ना तो काउंट होत नाही. सो Karan काय करत होता, खाली पडलेला कापूस घेऊन उचलत होता फक्त. तर ती जी हिचं नाव काय, Ruchita आली आणि त्याच्यावरून कापूस खेचायला लागली. आणि Karan पण तुम्हाला माहिती आहे त्याची कॉमेडी, तो पण कॉमेडी करायला लागला, नाचायला लागला आणि तिला रागाला घालवत होता. Karan तिला चिडवतो, तर Ruchita बोलते येडे गांडूल आहे का रे. तर Karan बोलतो हा ये ना इकडे ये ना, आणि Ruchita जाते त्याच्याजवळ. मग Karan बोलतो बाय, एका बोलण्यावर आली लगेच. Ruchita आहे ना, स्ट्रेंथ तिच्याकडे आहे, पॉवर भरपूर आहे, पण मेंटली ती एकदम लहान पोरींसारखी अजून. आणि Karan आहे ना मेंटली खूप स्ट्रॉंग आहे. तर रुचिताला समजलं पाहिजे की Karan मेंटली खूप स्ट्रॉंग आहे, जर तू चिडवशील तर समोरचा पण चिडवणार तुला, तो काय ऐकून घेणार नाही. आणि करणनी तो वापस वहिनीचे वगैरे असे रोल केलेले, तो प्रॉपर एकदम तिला खूप चिडवतोय, ते बघून खूप हसायला येते मला. बी टीम मधला लांडगा हा ए टीम मधल्या अनुश्रीला ओळखायचा असतो आणि अनुश्री Ruchita तन्वी यांच्यासोबत थोडे दिवस स्पेंड केलेले असतात, म्हणून अनुश्रीला थोडंफार त्यांच्याबद्दल माहीत असतं. सो अनुश्री प्रॉपर एकदम ओळखते की लांडगा कोण आहे आणि तन्वी लांडगा असते आणि नाव घेऊन लांडगा ओळखते. आणि तन्वीला काय हवं होतं की ती कॅप्टन व्हावी, पण मी अनुश्रीला सल्यूट करतो, तिने प्रॉपर लांडगा ओळखला. आणि शेवटी ती तन्वी नंतर रडत रडत होती की तू प्लीज तुझं डिसिशन म्हणजे मागे घे, पण तसं होत नाही. आणि खरंच बरं झालं अनुश्रीनी तिचं डिसिशन मागे नाही घेतलं, कारण मला पण स्वतःला हवं होतं की तन्वी कॅप्टन नाही व्हावी, कारण तिला तिचं एक ड्रीम होतं की बिग बॉसमध्ये गेल्यावर पहिला कॅप्टन तिने व्हावं. पण खरंच अनुश्रीला सल्यूट आहे की तिने तिला कॅप्टन नाही होऊन दिला, कारण तिने प्रॉपर ओळखलं की हीच लांडगा आहे म्हणून.
शेवटी मग तन्वी रडत बसते, रडत बसते. तिला काय दुसरे कामं नाहीत, घरात येऊन नुसती किरकिर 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 करणार आणि नंतर मग स्वतःच एका कोपऱ्यात जाऊन रडत बसणार. सो मला अनुश्रीचा गेम खूप आवडला, खूप आवडला आणि खूप आवडला. तू कोण आहेस राधा बोल सांगणारी की इकडचे कापूस नाही काउंट केले जाणार, इकडचे कापूस काउंट केले जाणार? तू काय संचालक आहे ना, संचालक बघून घेईल ना. आणि नंतर मग राधा आणि प्रभूमध्ये भांडणं होतं. <laughs> प्रभू बोलतोय चल जिपरे then लावून, आणि तेवढ्या राधा येते तिला मारायचे, मार मार मारून दाखव. आणि शेवटी राधाला तिला तिच्या माइंडवर कंट्रोल राहत नाही रागावर, आणि जर तिने काही चुकीचा हात वगैरे उचलला असता प्रभूवर तर ती घराच्या बाहेर झाली असती. म्हणून ती आली तन्वी आणि जोरात एवढी काय बोलतो खिंचकली की ओरडली आणि तिला घेऊन गेली. बाप रे बाप, खतरनाक तिचा आवाज आहे तन्वीचा. आणि शेवटी मग बी टीम जिंकली. बी टीमचे काउंट जास्ती होते आणि बी टीम जिंकली. बघा अनुश्री जागेवर जर मी असतो ना तर मलाही असंच वाटलं असतं की हे सिक्रेट राधाच आहे, कारण राधा अशा सर्व गोष्टी करू शकते, साईन वगैरे. मला वाटत नाही प्राजक्ताला बघून की प्राजक्ता असे काहीतरी करेल, पण ठीक आहे, हा गेम पण ती लोक हरले. आता फक्त राहिलेत प्राजक्ता आणि सोनाली. आता बघायचं दोघांमधून कॅप्टन कोण होणार. अनुश्री, कुठल्या बेसवर तू बोलली की तुझं जे सिक्रेट आहे ते चौघांचं पण सेम असेल, ते चौघांचं पण हे असं सिक्रेट असू शकते आणि ती लोक नाही ओळखणार. अरे अनुश्री, तू सोशल मीडियावर तू खूप व्हायरल आहेस, तुला भरपूर लोक ओळखतात सोशल मीडियावर. गावावरून आली सिटीमध्ये मेहनत करायला, लगेच ती लोक ओळखतील की ही अनुश्री आहे, ही अनुश्रीचं सिक्रेट आहे. आणि प्रॉपर नंतर मग प्राजक्ता मॅमनी ओळखलं की ही अनुश्रीच आहे. आणि शेवटी मग Prajakta ma'am Bigg Boss Marathi season 6 episode first ची कॅप्टन झाली आणि आम्ही खूप खुश आहे प्राजक्ता मॅम कॅप्टन झाली, कारण आम्हाला तन्वी नको होती कॅप्टन. सो आम्ही खुश आहे की प्राजक्ता मॅम कॅप्टन झाली, कारण तन्वी आम्हाला नव्हतीच पाहिजे कॅप्टन म्हणून. ती रडली, तू रड, तू तेच करत बस. तुम्हाला काय वाटतं, प्राजक्ता मॅम कॅप्टन्सी डिझर्व करते की नाही, मला कमेंटमध्ये सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करा रिएक्शन व्हिडिओसाठी. त्यानंतर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.